नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत पन्नास वर्ष या जिल्ह्याच्या जनतेने आमच्या परिवाराला स्वीकारलं सलग पन्नास वर्ष एखादं कुटुंब राजकारणामध्ये येत संपून जात पण पन्नास वर्ष जर एखादा परिवार स्वीकारला जात असेल तर त्याच्या मागे काहीतरी कारण असतं पण हे कारण कळण्या इतपत बुद्धी काही लोकांना नाही त्यावर त्यांच्यावर मला बोलायचं नाही पण मी पत्रकार बांधवांना विनंती करेल की हे जे व्हिडिओ क्लिप आहेत हे तुम्ही माझ्या मित्राकडे पोहोच करा आणि त्यांना म्हणा की ते असं म्हणतायत की तुम्ही हे महिनाभर पाठ करा एवढी बोललेली इंग्रजी आणि हिंदी जरी तुम्ही बोललात तरी ते वीस तारखेला फॉर्म भरणार नाही आय निलेश ज्ञानदेव लंके हेवींग बीन इलेक्टेड अ मेंबर ऑफ द हाऊस ऑफ द पीपल डू स्वेअर इन द नेम ऑफ गॉड दॅट आय विल बिअर ट्रू फेथ अँड एलिजन्स टू द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया ॲज बाय लॉ इस्टेब्लिश्ड That I will uphold the sovereignty and integrity of India and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind Jai Maharashtra Ram Krishnari.